नाशिक गायकवाड हॉलच्या पाठीमागे नदीजवळ जिलेटिन विस्फोटक सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलीस आणि बॉम्ब स्क्वॉड घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली असता तपासात जिलेटिन एक्सपायरी झाल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात अज्ञात इसम विरोधात गुन्हा दाखल करून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून तपास करण्यात येणार आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांनी माहिती दिली.
आज अ, जागरूक नागरिकांमुळे नासर्डी अ, नदी जी आहे गायकवाड सभागृहाच्या जवळची, त्या ठिकाणी काही अ, म्हणजे ज्वलनशील पदार्थ आहे अशी खबर मिळाल्यामुळे मी तात्काळ घटनास्थळी पोहोचलो स्टाफसह आणि या ठिकाणी बी डी एस टीम बोलून घेतली मी, ज्यामध्ये त्यांचा डॉग स्क्वॉड देखील होतो आणि त्यांच्याकडून त्या त्याची पाहणी केली असता सदरच्या ज्या कांड्या आहेत, ज्या संशयित ह्या जिलेटिनच्या कांड्या आहेत, ज्या कमर्शियल यूजसाठी वापरतात, जे खाणकाम वगैरे जे करतो आपण त्या कमर्शियल यूजसाठी वापरतात. आणि या ठिकाणी अ, आ- कोणी अज्ञात व्यक्तीने अ, या ठिकाणी टाकलेलं आहे. याबाबत दोन पंच समक्ष पंचनामा करून ताब्यात घेणार आहोत आम्ही आता आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहोत. कोणी या ठिकाणी त्या कांड्या टाकल्या याचा शोध घेणार आहोत. आता बीडीएससी टीम आली तरी धोकादायक तर सध्या नाही ती, म्हणजे ते एक्सपायर आहेत असे सांगतात ते, परंतु तरी देखील अ, निष्काळजीपणे अशा वस्तू टाकणं हा निष्काळजीपणा आहे. असा ज्वलनशील पदार्थ निष्काळजीपणे टाकणे हा गुन्हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार आहोत.
परिसरात जे काही सीसीटीव्ही आहे त्याच्या माध्यमातून काही आपण मदत घेणार आहात का?
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी सीसीटीव्ही लागलेले आहेत. सीसीटीव्हीची मदत नक्कीच होईल आम्हाला आणि लवकरच हे कोणी केलेलं आहे कृत्य त्याबाबत आम्ही उलगडा करू.
एनसीएन न्यूजसाठी शाहरुख पिंजारीसह रोहन दानी, नाशिक.